हे बघा शंभर रुपयाला आहे, शंभरला आहे सहा. हे तर स्टूल आहे, हे कांदा बोला बटाटा. छोटं कितीला सुविधा आहे? एक ग्लास ठेवण्यासाठी शंभर रुपयाला एक पंप आहे. हा बघा टिपटॉप.
पानी वगैरह कुछ भी रख सकते हैं इसमें.
ते मोठे ठीक किती? तीन आहेत का शंभरला?
शंभर रुपये सहा.
सहा डब्बे आहेत का हे? अँटी स्लिप आहेत ना? तर शंभरला तीन.
हां,
टावेल आहेत काय? शंभरला दोन ना? बघा शंभर रुपयाला मसाल्याचं आहे, शंभर रुपयाला आहे.
मसाला शंभरला दोन.
अच्छा चाळण किती? सहा. त्यामुळे आपणच दाखवतोय. अच्छा शंभरला चार आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता आपल्या गोरेगावमध्ये आहे ना वेस्टला आहे ना सुरू झालेलं आहे एस बी स्टोअर आणि इकडे आपल्याला आहे ना सगळं काही आहे ना शंभर रुपयाला आणि काही गोष्टी पन्नास रुपयाला मिळणार आहे. गोरेगाव वेस्टला तुम्ही उतरलात ना, मधला ब्रिज पकडायचा, बाजूलाच आहे ना सुरभी वडापाव सेंटर आहे. त्या सुरभी वडापाव सेंटरच्या बाजूलाच आहे ना एक गल्ली आहे. त्या गल्लीमधनं आपण बरोबर दोन मिनिटावरती चालत जर आलो ना तर विनोद हॉटेल आहे. त्या विनोद हॉटेलच्या समोरच आहे ना एस बी स्टोअर आहे. तर चला मग आता आपण पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करूया. तर बघा सगळ्यात पहिले तुम्हाला दुकान दाखवतोय. बघा हे दुकान आहे, हे बघा S B ninety nine sale, शंभर रुपयाला काही घ्या. हे बाहेर असे प्रोडक्ट बघतोय आपण आणि इकडे आपण बघतोय बघा समोरच आहे ना विनोद हॉटेल आहे. ते बघा विनोद फॅमिली रेस्टॉरंट आहे, त्याच्या समोरच आहे. आणि ही जी गल्ली आहे ना बरोबर फ्रंटला आहे ना सुरभी आहे ना वडापाव सेंटर आहे, सुरभीच्या बाजूचीच गल्ली आहे. तर चला मग आता आपण बघूया इकडे काय काय आपल्याला शंभर रुपयाला आणि पन्नास रुपयाला मिळतंय. हे बघा ही डिजिटल प्रिंटमध्ये बकेट आहे, शंभर रुपयाला आहे. हे बघा ही पण शंभर रुपयाला आहे. ही जरा मोठी साईज आहे, ही मीडियम, ही मला वाटतं ही वीस ही वीस बावीस लिटरची असेल, ही मला वाटतं पंधरा सोळा लिटरची असेल. या साईडला आपण बघतोय हा बघा हा टप आहे, हा एक मोठा टप आहे. हे बघा कपडे ठेवण्यासाठी. हा कचऱ्याचा डब्बा आहे. इकडे बघा एक मोठा टब आहे. हे बघा हा पण मोठा टब आहे. हे सगळं शंभर शंभर रुपयाला आहे, म्हणून मी शंभर शंभर काही सांगत नाही आहे, फक्त तुम्हाला दाखवतो. आणि काही जे पन्नास रुपयाला असेल ना मी त्याला विचारेल. हे बघा इथं स्टूल आहे, तो गोल्ड स्टूल आहे, हा चौकोनमध्ये बॅग आहे. तिकडे आपण बघतोय शंभर शंभर रुपयाला चांगल्या मोठ्या बॅग आहेत हा ह्या. हे बघा या अशा चांगल्या मोठ्या बॅग आहेत शंभर शंभर रुपयाला. हे भांडी ठेवण्यासाठी आहे. इकडे बघा झाडू आहेत, हे सगळे झाडू आपण बघतोय शंभर शंभर रुपयाला आहे. हे पण छान आहे शंभर रुपयाला. हा बघा हा लहान मुलांची चेअर आहे, ही लहान मुलांची चेअर आहे शंभर रुपयाला आहे. हा छोटा स्टूल आहे, हा कलर आहे बघा, कलर ऑप्शन खूप आहे. इकडे पण आहे बघा छोटा स्टूल आहे. हा बघा हा एक छोटा स्टूल आहे, हे पण शंभर रुपयाला आहे. इकडे बघा पाट आहेत, हा स्क्वेअर मध्ये पाट आहे, हा राऊंड मध्ये पाट आहे, हे शंभर शंभर रुपयाला पाट आहे. आणि इकडे बघा हे शंभर रुपयाला तीन आहेत. आणि हे बघा हे रूम फ्रेशनर आहे, इथं पण हे बघा शंभर शंभर रुपयालाच आहे. हे असं आपण दुकान बघतोय बघा, हे असं दुकान आहे हे बघा. आणि इकडे शंभर रुपयाला आहे बघा पाचचा सेट आहे. हा बघा हा पाचचा सेट आहे शंभर रुपयाला.
हे बघ, हे तीन खानेवाले आहे. कांदा बोला, बटाटा बोला, काही आपण ठेवू शकतो. शंभर रुपयाला आहे. इकडे बघा, चौरंगी छोटे शंभरला. हे बघा, ही बॉटल पाण्याची शंभरला आहे. हे मोठे मोठे बॉटल पण आहे, पण शंभर रुपयालाच आहे. आणि इकडे बघा, हे कितीला आहे?
ये पन्नास पचास पचास वन
हे पन्नास रुपयाला आहे. हे बघा, हे हँडवॉश आहे, पन्नास पन्नास रुपयाला आहे.
ये सौ का तीन है, वो सौ का छः,
हे बघा, हे शंभरला तीन आहेत. हे कचऱ्याचे डस्टबिनचे थैले आहेत. आणि हे टिश्यू कितीला आहेत?
शंभर का छः,
शंभरला सहा आहेत ना? हे शंभरला सहा आहेत टिश्यू. क्वांटिटी बघू शकतो, खूप क्वांटिटी इकडे. आणि हे बघा, तीन खानेवाला हा डब्बा आहे, आपण शंभर रुपयाला तीन खानेवाला. इथं सुई धाग्याचं आहे. छोटं कितीला आहे सुई धाग्याचं?
सत्तर रुपये,
सत्तर रुपयाला. हे सत्तर. आणि मोठंवाला?
शंभर रुपये।
अच्छा, मोठंवाला यामध्ये शंभर रुपयाला.
मोटा नहीं है,
अच्छा, मोठं नाहीये, पण हे सत्तर रुपयाला आहे. हे शंभरला किती आहे? तीन आहेत काय?
हाँ तीन है।
हे शंभरला तीन आहेत. दोन कलर आहे यामध्ये. तो बघा, आतमध्ये एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. हे मोठं जग कितीला आहे?
ये सौ रुपये,
हे शंभर. आणि हे
ये बीस रुपये,
हे वीस रुपयाला आहे काय? हे वीस रुपयाला आहे.
ये जाले बदल
हे बघा, हे टिफिन आणि कंपॉस शंभरला. किती?
सौ रुपये का
शंभरला आहे ना हे? हे शंभरला आहे. आणि हे कितीला आहेत?
पन्नास रुपये,
हे पन्नास रुपयाला आहे काय किचनचं? आणि ही बघा, ही एक जाळी आहे, मल्टीटास्कवाली आहे जाळी. शंभरला आहे कितीला आहे?
शंभर रुपये,
शंभर रुपयाला आहे ना? हे बघा, हे शंभरला तीन.
हाँ सौ रुपये,
हे बघा, एक ग्लास ठेवण्यासाठी शंभर रुपयाला आहे. पण तीन ते चार कलर आहेत. हे मला ओपन करून दाखवा ना. हे बघा, हे पाण्याचं आहे, वॉटर पंप. वॉटर पंप कितीला आहे?
शंभर रुपये।
शंभर रुपयाला वॉटर पंप आहे. हा बघा, हे टिपटॉपचं आहे. मिक्सरचं भांड आहे, शंभर रुपयालाच आहे मिक्सरचं भांड. हे शंभरला किती आहेत? हे शंभरला तीन आहेत. कलर आहे बघा, तीन कलर आहेत. ते मिक्सरचे भांडे आहेत यात. हे बघा, हे ग्लास आहेत. हा कसा आहे सेट? खोलून दाखव.
ये सौ रुपये का है, एक डब्बा ही है।
अच्छा, एकच डब्बा आहे का यात?
हाँ
डब्बा चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. हा, अच्छा, जार आहे का पाण्याचा?
एक नंबर का ये बघा, हाँ पानी से जा रहे, तेल का और पानी वगैरह कुछ भी रख सकते हैं इसमें।
अच्छा, हे बघा, मस्त आहे, शंभर रुपयाला आहे असा बॉक्समध्ये. हे काय आहे?
ये टिफिन बॉक्स लंच,
हम्म, सुंदर आहे, शंभर रुपयाला ना हे पण.
हाँ शंभर रुपये का।
हे खाली चॉपिंग बोर्ड.
चॉपिंग बोर्ड सौ रुपया, सौ रुपये।
अच्छा, दाखव.
ये तीन है,
अच्छा, शंभर रुपयाला आहे.
हाँ चाकू सब आ जाएगा।
सौ रुपये का.
हे पण शंभर ना?
हाँ, ये ग्लास स्टैंड है, सौ रुपये का.
हा, ते दाखवलं. हे तर काय, हे काय ग्लास, हे ग्लास दाखव.
हाँ,
हे किती आहे?
छः.
सहा ग्लास आहेत काय? ठीक आहे, शंभर रुपयाला आहे ना?
हाँ,
हे टिफिन आहेत काय मोठे?
शंभर.
हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे की होल्डर आहे.
पंखा बंद करो.
हां, हे की होल्डर कितीला आहे?
शंभर.
शंभर रुपयाला आहे. बघा, की होल्डर वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत. की होल्डर शंभर शंभर रुपयाला आहे तिकडे. ह्या ग्लासचा तोच आहे सेट.
हाँ,
हे बघा, हे चपातीचं आहे, हे दाखव.
शंभर रुपये.
हम्म, ठीक आहे, शंभर रुपयाला. ही जिमची बॉटल आहे ना?
हम्म,
ही जिमची बॉटल आहे, ही पण शंभर रुपयालाच आहे. अजून काय आहे इथे? हे टिफिन, हे डबे दाखव. हे डबे किती आहेत? तीन आहेत का?
शंभर रुपये तीन.
शंभरला तीन. अच्छा, हम्म, शंभर रुपयाला.
और ये बंदूक है सौ रुपये का,
हे बघा, यामध्ये पण टिफिन आहे, ते दाखव.
शंभर रुपये का.
ये जो है बॉटल सेठ जी, स्टील में ढक्कन नहीं है, स्टील वाला।
अच्छा, शंभरला आहेत का हे?
परसों आएगा, परसों.
ठीक आहे, ठेव. हे शंभरला किती बॉटल आहेत या?
तीन.
या तीन बॉटल आहे शंभरला. या खालच्या पण तीन.
हाँ,
ते दाखव, बाटल्या ठेवायचं ट्रॉली.
ये गैस ट्रॉली है, ये प्लास्टिक वाला है.
अच्छा, शंभरला आहे. हे बघा, ही पण एक आहे शंभर रुपयाला. हम्म. आणि यामध्ये बघा, हे दुसरं एक आहे. हे किती आहेत?
सा हाँ, शंभर रुपये का.
सहा डब्बे आहेत का हे? अच्छा, शंभरला सहा. ठीक आहे. इथे हे मॅट कितीला आहेत?
ये शंभर रुपये है.
शंभरला आहेत का हे मॅट?
हाँ, एंड करने वाले.
हे अँटी स्लिप आहेत ना? अच्छा, स्क्वेअर अँड राऊंड दोन्ही आहे.
और ये शंभर रुपये का.
हे पण शंभर रुपयाला आहेत ना?
ये सौ रुपये का तीन.
अच्छा, शंभरला तीन टावेल आहेत काय?
हाँ हाँ
अच्छा,
दाखव.
शंभर रुपये तीन.
शंभरला तीन.
हाँ,
कोई दिया
ये फ्रीज कवर है, सौ रुपये.
फ्रीज कवर आहे, शंभर रुपये. हम्म, छान.
पर्दा है, खिड़की का है,
अच्छा, हा कसला आहे? म्हणजे डोरचा आहे का विंडोजचा आहे?
ये विंडो का है, ये डोर का है.
अच्छा, हा विंडोजचा आहे, डोरचा आहे.
ये देख ले, बेडशीट देख ले, बेडशीट
ठीक आहे.
ये डाइनिंग टेबल का.
अच्छा, डायनिंग टेबलचं आहे काय? ठीक आहे, शंभरला आहेत का हे पण?
हम्म, ये शंभर रुपये का.
हम्म, छान आहे.
और ये सौ का दो है.
काय?
ये दो.
अच्छा, हे बघा, शंभरला दोन पाय पुसणी.
हाँ,
सर जी स्कैनर का है? स्कैनर
सामने
हे पण अँटी स्लिप आहे. हा, शंभरला दोन ना?
शंभर रुपये दोन.
चांगले आहे डोरवरती ठेवायला. बुटं बिट याच्यावरती घासून ठेवले की माती बिती निघून जाते पूर्ण. शंभरला दोन आहेत. हे तडक्याचं कितीला आहे?
सौ रुपये.
शंभरला तडक्याचं आहे. हे ब्रश?
अरे सौ रुपये का.
अच्छा, शंभर शंभर रुपयाला ब्रश आहेत. हे पण कितीला आहे? हे शंभरला आहेत ना?
सौ रुपये. ये पन्नास रुपये का, पचास
पन्नास रुपयाला आहे. याच्यात फ्रेम दाखव. हे अच्छा, हे देवाचे फ्रेम आहेत, शंभर शंभर रुपयाला ना.
शंभर रुपये का.
आणि काय कॅरम बोर्ड आहे का हा?
हाँ, शंभर रुपये का.
अच्छा, शंभर रुपयाला लहान मुलांचा कॅरम बोर्ड आहे हा. ते फ्रेम आहे.
ये प्लास्टिक डब्बे हैं, सौ रुपये का.
कितीला आहे डबा? शंभर रुपये. हे दाखव, हे हे
और छः पाँच आएगा ये
अच्छा, शंभरला सहा.
शंभर रुपये का. ये सब्जी कंटेनर है.
हे बघा, बॉक्स पॅक आहे, जबरदस्त. हे बघा, शंभर रुपयाला टेडी आहे, शंभरला आहे. बघा, कपडे सुकत घालायचे आहे. हँगर आहे ना.
हाँ, ये देखो,
हम्म, जाऊ दे, काढू नको, काढू नको, राहू दे. शंभर रुपयाला आहे. हे डब्बे दाखव.
हे शंभर रुपये मध्ये चार डब्बे, चार
शंभरला किती आहे? चार आहेत ना हे, दोन कलर मध्ये, पिंक आणि ब्ल्यू.
पिंक कलर में.
आणि इथे काय आहे? कंटेनर कोणता हा?
ये कंटेनर तीन शंभर रुपये का.
शंभरला तीन.
हाँ,
अरे वा, चांगले आहेत रे, शंभरला तीन, छान आहे.
तीन डब्बे.
हे बघा, हे हार्ट शेप मध्ये आहेत, मसाल्याचं आहे, शंभर रुपयाला आहे.
मसाला डब्बा आटा चलनी है शंभरला दोन.
अच्छा, चाळण शंभरला दोन, ते पण बॉक्समध्ये.
हां, बॉक्समध्ये
छान, शंभरला दोन. हे बघा, हे मसाल्याचं आहे इकडे, हे पण शंभरला आहे. हे हार्ट शेप मध्ये आहे बघा, दोन कलर मध्ये. इथं टेडी आहेत, हे शंभर शंभरला आहेत ना टेडी.
थोडी शंभर शंभर रुपये का. हाँ, कॉर्नर से.
हे बघा, हे रॅक आहे, कॉर्नरचं आहे, शंभर रुपयाला आहे आपण.
और ये दो वाला है.
अच्छा, हे दोन वाले आहेत काय?
हाँ, ब्लेंडर.
हा, ब्लेंडर शंभर ना, शंभर रुपयाला.
हाँ, शंभर रुपये
आणि हे बघा, हे पण
का. कॉर्नर से अगला
कॉर्नर आहे ना, हे पण स्टँड आहे ना हा?
स्टैंड है, दो दो का स्टैंड है.
तीनचा का दोनचा आहे? दोनचा आहे. अच्छा, दोनचा स्टँड आहे, शंभर रुपयाला.
और ये डब्बे आएंगे सौ के तीन, तीन.
अच्छा, हे शंभरला तीन. हे बघा, शंभरला तीन. हे बघा, इथं उशी आहेत, शंभर शंभर रुपयाला.
ये गाड़ी साफ करने वाला डंडा है, सौ रुपये, सौ.
अच्छा, कितीला आहे हा? शंभर. हे डब्बे दाखव.
ये सौ का दो,
अच्छा, शंभरला दोन.
दो.
हे बघा, हे शंभरला दोन. आणि हे बास्केट
और बास्केट है सौ रुपये का.
शंभरला.
हाँ,
अरे छान आहे, मोठी बास्केट आहे ही, शंभर रुपयाला ना.
शंभर रुपये. हाँ,
हम्म, छान. हे कितीला आहे ते? शंभर शंभरला आहेत का?
शंभर शंभर रुपये.
अच्छा, हे शंभर शंभरला आहेत. ते बघा समोर. आणि इकडे हे कितीला आहेत? हे शंभरला तीन आहेत ना.
ते शंभरच्या तीन.
हा ठीक आहे. याच्यात काय आहे दाखव. हे क्रोकरी आहे ना,
हम्म, क्रॉकरी है
सुंदर आहे बघा, शंभर रुपयाला आहे. ठीक आहे, दुसरं हा बघा, हा पण एक ग्लास आहे इकडे शंभर रुपयाला. टेडी बेअर आहे. हे बघा, हे जग आहे इकडं, चांगली क्वालिटी आहे, शंभर रुपयाला.
सौ रुपये का.
हा, शंभर रुपये पण.
ये सौ रुपये का. ये घड़ी देखो,
घडी दाखव बरं. हे बघा, शंभर रुपयाला घडी, छान.
सौ रुपये का.
हे बघा, इकडे हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
ये वीस रुपये. हाँ,
हे वीस रुपयाला आहे. ही पकड पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये का.
आणि हे हे शंभर रुपयाला आहे.
ये शंभर रुपये का.
हे चाळण कितीला आहेत?
ये शंभर रुपये का है.
हे शंभर शंभरचे चाळण आहेत ना या.
ये पन्नास रुपये का है, वीस रुपये का.
अच्छा, ही पन्नास रुपयाला आहे आणि ही वीस रुपयाला आहे. आणि इकडे दाखव, शंभर कितीला आहे?
ये चम्मच वीस ए, सौ रुपये का छः.
शंभरला डझन.
हाँ,
अच्छा, ह्याच्यात दाखव, शंभर रुपयाला पकड.
और ये पकड़ आएगी सौ रुपये का.
या दाखव,
हाँ, पानी है
हे दाखव,
हाँ दो मिनट। ये शंभर रुपये
अरे सुंदर आहे हा, शंभर रुपयाला. ठीक, हे ग्लासचा सेट आहे बघा, ग्लासचा सेट आहे. हे बघा, शंभरला किती? सहा.
सहा गिलास.
शंभरला सहा आहेत. त्याच्यात वेगवेगळे पॅटर्न आहेत. हे बघा, हे बघा, हे एक आहे. आता त्याच्याकडे कस्टमर आहेत ना, त्यामुळे आपणच दाखवत आहे. हे बघा, तीन तीन सहा प्लेट शंभर रुपयाला आहे पण. आणि परत आपण जागेवरती ठेवून पण देतोय. ओके, हे काय बाबा, हे कितीला आहे पॉट?
ये चार है, चार शंभर चार.
शंभरला? अच्छा, शंभरला चार आहे डायरेक्ट.
हाँ
छान रे, शंभरला चार. ठीक आहे, दाखवले इकडे आता सगळं.
ये हो गया. ये कप आएगा स्टील का कप, सौ का छः.
शंभरला सहा.
और ये पेंसिल ब्रश है
अच्छा, pencil, compass, sharpener, rubber कितीला?
rubber, शंभर रुपये का.
शंभर रुपयाला. छान आहे गिफ्टिंगसाठी.
और ये सहा प्लेट है, कौन सा भी लो.
अच्छा, शंभरला सहा. ठीक आहे.
हाँ और ये आएगा सौ का दो, दो.
अच्छा, शंभरला दोन या. खाली आहे.
और ये प्लेट आएगी सौ की तीन.
अच्छा, शंभरला तीन,
ये पोट है सौ रुपये में.
शंभर रुपयाला.
ये वेलन और ये दोनों आएगा सौ रुपये, सौ जोड़ी शंभर रुपये.
अच्छा, जोडी शंभर रुपये.
ये नॉन स्टिक है, ये शंभर रुपये.
अच्छा, नॉनस्टिक शंभर रुपयाला.
ये पूजा की थाली सौ रुपये की.
हे बघ. दुसरं
चम्मच स्टैंड है सौ रुपये का. और ये करंजी जाली है सौ रुपये. फ्रूट बास्केट शंभर रुपये,
हे कितीला आहे?
शंभर रुपये का स्टील.
अच्छा, शंभर.
ते पण शंभर रुपये का.
छान,
सौ रुपये का.
शंभर.
ये सौ रुपये का है.
अच्छा, हे पण शंभरला.
ये ये सौ का दो आएगा, दो.
अच्छा, शंभरला दोन.
और ये सौ रुपये का,
ही खालची?
सौ रुपये का.
अच्छा, हे शंभर शंभरला आहे.
हाँ ये बताओ, ये सौ रुपये का है.
ठीक आहे, देखा, दाखव दाखव दाखव. शंभरला आहे का हे?
हाँ ते पण शंभर रुपये.
अच्छा, हे पण शंभर रुपयाला.
किसनी शंभर.
शंभर रुपये.
हे जग कितीला आहे?
ये सौ रुपये का.
अच्छा, शंभरला आहे. केटली पण शंभर, ते पण शंभर, हे पण शंभर शंभर.
हाँ, शंभर. ये खाली पन्नास है.
हे पन्नास रुपयाला आहे. आणि हे डबे हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
हे मोठा शंभर रुपये.
सौ रुपये. और भी लगेगा.
अच्छा, हे बघा इकडे हे पण शंभर शंभर रुपयालाच आहे. लोखंडाचे पण आहेत ना?
हाँ, लोखंड का तवा वगैरह है.
हे पण शंभर रुपयालाच आहे. अच्छा, लोखंडचे तवा आहे. हे बघा लोखंडची बघा कढई आहे, शंभर शंभर रुपयालाच आहे.
क्या ये कपूर होता है, कपूर कपूर रखोगे ना तो खुशबू आता है.
हे पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा इकडे काय आहे, हे लिंबूचं आहे.
लिंबूचा है.
हम्म, शंभर रुपयाला आणि हेवी क्वालिटीमध्ये आहे.
शंभर रुपये. एल्यूमिनियम.
पंखा जरा बंद करा. हेवी क्वालिटीमध्ये आहे बघा. आणि हे पिझ्झा कटर आहे, पन्नास रुपयाला आहे.
पचास रुपये.
हा चाकू आहे बघा, शंभर रुपयाला, मोठा चाकू आहे चांगला.
ये चाकू सौ रुपये. हम्म ये देखो, हैंड रखने का.
अच्छा, हे हँडवॉशसाठी कितीला आहे?
सौ रुपये.
शंभर रुपये.
एकदम हेवी क्वालिटी.
हम्म, क्वालिटी चांगली आहे. आणि इकडे बघा अं, आपला मॅगीचा बाउल आहे. हा बघा मॅगीचा बाउल. हम्म, दोन स्पून आहे त्याच्याबरोबर,
ये स्पून, त्याच्यामध्ये दोन स्टील स्पून है.
स्पून आहे. आणि इकडे बघा हे पण काय कटर आहे ना, हे चॉपर आहे, शंभर शंभर रुपयाला.
चॉपर चॉपर
हा पण मोठा चॉपर आहे शंभरला. आणि हे इथे रुद्रा कपूरचं आहे, शंभर रुपयाला आहे पण.
कपूर है. और ये कप आएगा सौ रुपये का.
अच्छा,
सौ रुपये.
हे काय आहे?
एकदम नमकीन रखने का.
अच्छा, एक कप आणि इकडे काहीतरी बिस्किट बिस्किट आपण नमकीन ठेवू शकतो.
बिस्किट भी.
ते शंभर रुपयाला हा सेट आहे.
हम्म ये शंभर रुपये का तीन है.
छान. अच्छा, ते व्हाईट टिश्यू आहे, शंभरला तीन आहेत.
हाँ,
ओके, घड्या कितीला आहे त्या?
शंभर रुपये.
एक मिनिट हा.
कुठलं पण घडी घ्या.
अच्छा, ते कुठली छोटी घ्या किंवा मोठी घ्या, शंभर शंभर रुपयाला.
हां, शंभर रुपये.
इकडे चाकू पण आहे. हे कितीला आहे कंटेनर? आहे शंभर शंभरलाच आहे ना हे पण.
शंभर शंभर रुपये.
हे बघा, हे असं पूर्ण दुकान आहे.
का बोल?
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्त. Bye bye.